युनियन हमारी युनियन हमारी ताकद. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. तांत्रिक वेतन श्रेणी, तांत्रिक वेतन श्रेणी. नमस्कार, मी हनुमान साखरे, पुणे विभागीय उपाध्यक्ष. आज कालपासून पुणे विभागाचा संपूर्णपणे तांत्रिक वेतन श्रेणी तसेच इतर अन्य आवश्यक मागण्यासाठी संप चालू आहे. तरी या संपा या संपातील सर्व मागण्या ह्या खरंच गरजेच्या असल्याकारणाने सर्वजण संपात उतरलेले आहेत. त्या मिळणे मिळाल्याशिवाय हा संप संपणार नाही. तरी आज संपाचा दुसरा दिवस आहे. सर्व कर्मचारी मोठ्या हिरिरीने सर्वजण शंभर टक्के सहभागी झालेले आहेत.
हां, मी प्रदीप कांबळे, भूमी अभिलेख कर्मचारी संघटना, पुणे विभाग. आज दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी पुणे विभागात पंधरा तारखेपासून तांत्रिक वेतन श्रेणीच्या मागणीसाठी संप चालू आहे. आज आमच्याकडे दरवर्षी श शासनाच्या माध्यमातून दरवर्षी पदभरती केली जाते, परंतु तांत्रिक पगार नसल्यामुळे बरेच लोक नोकरी सोडून जात आहेत आणि काम खात्यामध्ये वेगवेगळे योजना लागू केल्या जातात, पण कर्मचाऱ्याचा विचार केला जात नाही. आता पाठीमागच आपण बॅनरमध्ये बघितलं तर वन खात्याच्या सर्वेअरचं उदाहरण आम्ही दिलेलं आहे तिथं, तर त्यांचा वेतन स्केल आणि आमचा वेतन स्केल तफावत आहे. ही संघटनेची जुनी मागणी आहे. यासाठी पुणे विभागातील पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन चालू आहे. महाराष्ट्रातील इतर आमच्या भूमी अभिलेख खात्यातल्या ज्या संघटना आहेत त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.